किती आले आणि किती गेले, सांगा कुणाच्या लक्षात राहिले? डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर आंबेडकर एक असे नेते झाले, ज्यांनी लोकांच्या हृदयावर राज्य केले, ज्यांनी दलितांचा उद्धार केला, अस्पृश्यांना न्याय मिळवून दिला, मुक्यांना बोलके केले. अशा क्रांती भास्करास विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमास उपस्थित आदरणीय पाहुणे, माझे गुरुजन, चांदण्या व चांदण्यांप्रमाणे चमचम चमकणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, आज आपण 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त एकत्र आलो आहोत. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याचा आणि त्यांच्या विचारांना स्मरण करण्याचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त भारताचे संविधान निर्माताच नव्हते, तर ते एक महान विचारवंत, मानवतावादी आणि सामाजिक क्रांतीचे प्रणेते होते. त्यांनी आपल्या जीवनभर समाजातील शोषित, वंचित आणि दुर्बल घटकांच्या हक्कासाठी लढा दिला. साहेबांचे जीवन म्हणजे शिक्षण, संघर्ष आणि समतेचा आदर्श नमुना आहे. महापरिनिर्वाण म्हणजे केवळ एका महापुरुषाच्या देहाचा अंत नव्हे, तर त्यांच्या कार्याचा, विचाराचा आणि स्वप्नाचा एक नवा अध्याय सुरू होण्याचा दिवस आहे. बाबासाहेबांचे विचार आपल्याला न्याय, समता आणि स्वातंत्र्य या मूल्यांसाठी प्रेरित करतात. आजच्या दिवशी आपण सर्वांनी ठरवले पाहिजे की डॉक्टर बाबासाहेबांनी पाहिलेले समतावादी आणि न्यायसंपन्न भारत घडविण्यासाठी आपण त्याच्या शिकवणीचे पालन करू. संविधान हे केवळ एक पुस्तक नाही, तर देशाच्या लोकांचे जीवनमान बदलण्यासाठीचे साधन आहे. धन्यवाद. जय हिंद.